नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील राजकीय घडामोडींना वेग आला असतानाच एक खळबळजनक माहिती समोर आली आहे. एकीकडे राज्याच्या राजकारणात मुख्यमंत्री पदावरून दावे प्रतिदावे आणि पक्षांतर्गत वाद रंगत असताना तिसऱ्या आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरला आहे. याबाबतची अधिकृत घोषणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू राजरत्न आंबेडकर यांनी केली आहे. राजरत्न आंबेडकर यांनी तिसऱ्या आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नावाची घोषणा केली आहे. त्यामुळे आगामी काळात राज्यात तिसऱ्या आघाडीला कितपत यश मिळतं आणि हा प्रस्ताव मनोज जरांगे पाटील स्वीकारतात का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. दरम्यान महाविकास आघाडी आणि महायुतीनंतर राज्यामध्ये vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तिसरी आघाडी होऊ पाहत आहे. या आघाडीबाबत बोलताना राजरत्न आंबेडकर यांनी आमच्या आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा मनोज जरांगे पाटील असतील अशी माहिती दिली आहे. ते आज हिंगोली जिल्हा दौऱ्यावर होते, तेव्हा माध्यमांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली आहे. तर दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनीही आज मोठे वक्तव्य करत मोठा खळबळजनक दावा केला आहे. 2019च्या vidhansabha निवडणुकीनंतर एकमेकांचे कट्टर वैरी झालेले उपमुख्यमंत्री व देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यात पडद्यामागचे चर्चा असून या दोघांची एक गुप्त भेट झाल्याचे त्यांनी सांगितले आहे. सिद्धार्थ मोकळे यांच्या या दाव्यामुळे आगामी काळात महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा भूकंप होणार का अशा चर्चांना आता उधाण आले आहे. दरम्यान सिद्धार्थ मोकळे यांच्या या दाव्यानंतर वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी मोठे वक्तव्य केले आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्या पडद्यामागची चर्चा असून या दोघांची एक गुप्त भेट झाल्याचा दावा वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनी केला. याबाबत विचारले असता प्रकाश आंबेडकर म्हणाले की त्यांच्या कडची माहिती त्यांनी पब्लिक केली. मागच्या निवडणुकीत संविधान आणि आरक्षणवाद्यांना फसवण्यात आले आहे, पुन्हा फसवण्यात येऊ नये असे त्यांनी म्हटले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.